राधानगरी तालुक्यातील सुळंबी ग्रामस्थांनी केवळ 7 महिन्याच्या कालावधीत लोकवर्गणीतून 45 लाख रुपये खर्चून उभारलेलं रामलिंगाचं मंदिर परिसरात आकर्षण केंद्र ठरलंय. 1300 लोकसंख्येच्या या गावानं सामाजिक आणि धार्मिक कार्यासाठी गट तट विसरून एकत्र येत तालुक्यासमोर आदर्श निर्माण केलाय, असे उद्गार खासदार dhananjay mahadik यांनी काढले. सुरंबी इथल्या रामलिंग मंदिराच्या पुनःप्राणप्रतिष्ठान आणि कलशारोहण सोहळ्यात ते बोलत होते. राधानगरी तालुक्यातील सुळंबी इथल्या ग्रामदैवत रामलिंग मंदिराची पुनःप्राणप्रतिष्ठापना आणि कलशारोहण सोहळा आज धार्मिक वातावरणात पार पडला. पुनःप्रतिष्ठापना आणि कलशारोहण सिद्धगिरी कणेरी मठाचे अभयानंद स्वामी आणि दाजीपूरच्या गगनगिरी मठाचे परमपूज्य दीपक महाराज यांच्या हस्ते करण्यात आलं. गेल्या 3 दिवसांपासून मंदिरात विविध धार्मिक विधी करण्यात आले. गावातील प्रत्येक घरावर भगवे ध्वज आणि पताका लावून संपूर्ण गाव आध्यात्मिक वातावरणानं भारून गेलं होतं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे व्यवस्थापक प्रमुख मंगेशजी भेंडे यांच्या हस्ते भगवा ध्वज फडकावून धार्मिक विधीची सुरुवात झाली. या सोहळ्यात केरळी ताडी वाद्यानं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. या कार्यक्रमाला आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार dhananjay mahadik, संजय मंडलिक यांनी उपस्थिती दर्शवली. खासदार dhananjay mahadik यांनी गावकऱ्यांच्या एकोप्याचं आणि सामाजिक कार्यातल्या योगदानाचं कौतुक केलं. धार्मिक आणि सामाजिक कार्यासाठी संपूर्ण गाव एकत्र येऊन अशा प्रकारची निर्मिती करणं हे प्रेरणादायी असल्याचं खासदार mahadik यांनी सांगितलं. धार्मिक परंपरा जोपासणाऱ्या सुळंबी ग्रामस्थांनी अवघ्या 7 महिन्यात लोकवर्गणीतून 45 लाख रुपये खर्चून उभारलेलं रामलिंगाचं मंदिर संपूर्ण तालुक्यात लक्षवेधी ठरल्याचंही खासदार mahadik यांनी स्पष्ट केलं. यावेळी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी ग्रामस्थांच्या सामाजिक बांधिलकीचं आणि एकीचं कौतुक केलं. यावेळी खासदार dhananjay mahadik, पालकमंत्री प्रकाश आबिटकर आणि माजी खासदार संजय मंडलिक यांचा ग्रामस्थांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला Abhijit Panari, Nandkishor Suryavanshi, RY Patil, RK More, Nathaji Patil, Lahu Jarag, Sambhaji Arde, sarpanch Surekha Gurav, उपसरपंच प्रवीण पाटील, प्रदीप गुरव, राजेंद्र बर्गे आणि ग्रामस्थ उपस्थित होते.